रामचंद्रपंत अमात्य यांनी आज्ञापत्र हा ग्रंथ लिहिला असे मानले जाते. यात यात शिवछत्रपतीच्या राजनीतीचे स्पष्ट प्रतिबिंब उमटले आहे. शिवा शिवाजी महाराजांचे धाकटे पुत्र राजारामजी महाराज. रामचंद्र पंत अमात्य यांनी आज्ञापत्र लिहिले. या शिवाजी महाराजांच्या धोरणाचे प्रतिबिंब आढळते. खालील उतार्यातून शिवाजी महाराजांच्या पर्यावरण संबंधीचे दृष्टिकोन स्पष्ट होतो.
आरमारास तक्ते, सोट, ढोलाच्या काठ्या आदी आदी करून थोर लाकूड असावे लागते.
आपल्या राज्यात अन्नास अवतीर्ण वृक्ष आहेत. त्यांचे जे अनुकूल हुजूर पडेल ते हुजूर हुजूरांच्या परवानगीने लिहू तोडून न्यावे.
या विधीत जे लागेल ते परमुलकीहून खरेदी करून अंगवी जावे. स्वराज्यातील आंबे, फणस आदी करून हेही लाकडे आरमाराचे प्रयोजनाची, परंतु त्यास हात लावू न द्यावा.
काही म्हणो की ही झाडे वर्षा दोन वर्षांनी होतात. ऐसे नाही, रयतेने ही झाडे लावून लेकरांसारखी बहुत काळ जतन करून वाढवली. ती झाडे तोडल्यावरही त्याच्या दुःखास पारावार काय?
एका दुःखाजवळ जे कार्य करीन म्हणेल ते कार्य करण्यासाठी सर्व काले गुन्हे नाहीसेच होते. किंबहुना धन्याचीच पत्री प्रजा प्रजापीडिताचा दोष पडतो.
या वृक्षांच्या अभावे हानीही होती. ही गोष्ट सर्वथा होऊ न द्यावी.
कदाचित एखादे झाड जे बहुत जीर्ण होऊन कामातून गेले असेल तरी त्याचे धन्यास राजी द्रव्य करून त्याच्या संतोषे तोडून न्यावे.
धन्यवाद.